अहिल्यादेवी होळकरांचं नाव द्या म्हणून आम्ही या जिल्ह्यातल्या धनगर समाजानं खूप मोठं आंदोलन उभं केलं होतं आणि सरकारनं आमचा शब्द ऐकला. या ठिकाणी काय आमचे लिंगायत समाजाचे बांधव आहेत, लिंगायत समाजाच्या बांधवांनी बसवेश्वरांचं नाव द्या म्हणून त्या ठिकाणी आंदोलन उभं केलं होतं, परंतु सरकारनं आमचं ऐकलं, त्यामुळे लिंगायत समाज थोडासा नाराज झाला होता आणि म्हणून 2019ला जय सिद्धेश्वर महास्वामी या महाराजांना लिंगायत समाजाच्या भाजपकडून उमेदवारी दिली. आम्ही एक मतानं सर्वजण त्यांच्या पाठीशी उभं राहिलो आणि त्यांच्या विजयामध्ये आम्ही खरीदा वाटा दिला. मात्र मला असं वाटलं होतं की 2024ला तर या ठिकाणी आपल्याला संधी मिळेल आणि या जनतेची सेवा करण्याची संधी मिळेल, परंतु 2024ला मला जाणीवपूर्वक डावलून ज्यांना एक रात्री या मोहिते पाटलांनी आमदार केलं अशा माणसाला पुन्हा या ठिकाणी आणलं
LOK MAHARASHTRA NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
आणि ते एक महिन्यात खासदार होते, पुन्हा स्वप्न बघू लागले.
शरद पवार चंद्रजी गटात माननीय लोकसेवक संजय अण्णा शिरसागर यांचा जाहीर प्रवेश आज आपल्या न्यूज चॅनलवर आपण दाखवत आहेत.
आपल्याला माहित आहे मित्रांनो, आपला लोकप्रतिनिधी कुठला असला पाहिजे, कसा असला पाहिजे, त्याने कसं काम केलं पाहिजे. तुम्ही बघताय प्रचार यंत्रणा चालू आहे, कोण काय बोलतंय, कोण कसं बोलतंय. त्यामुळे या जिल्ह्यातल्या जनतेने आता ठरवलंय, आपकी बार धैर्यशील मोहिते पाटील त्या ठिकाणी आणि प्रणितीताई शिंदे या ठिकाणी विजय होणार आणि त्यांना सर्वांनी विजयी करावं अशी मी या ठिकाणी विनंती करतो आणि वेळेअभावी मी माझी रजा घेतो आणि पवार साहेबांचा आशीर्वाद मला मिळालेला आहे, तुम्ही निश्चित राहा एवढंही तुम्हाला ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अण्णा. या ठिकाणी अण्णांच्या मनोगतातून एक जाणवलेली गोष्ट मी अगदी 0 मिनिटामध्ये म्हणजे 1 मिनिटामध्ये सांगतो. आतापर्यंत लढवय्या नेता आणि काम करणारा नेता या माणसांना म्हणजे अण्णांनी जी अपेक्षा सांगितली की भाजपचा मी काही भागीदार नाही, भाजपचा मी कुठलाही लाभ घेतला नाही. आता उरलेल्या भाजपच्या लोकांना जिल्ह्यातील माझी एक आग्रहाची विनंती आहे आणि एक फुकटचा नाही, प्रामाणिक सल्ला आणि योग्य सल्ला मला या ठिकाणी द्यावासा वाटतो. आदरणीय दादा, आमच्या जिल्ह्याचं गेल्या 10 वर्षापूर्वी हरवलेलं पालकत्व ज्या तुतारीच्या प्रवेशाने आम्हाला या जिल्ह्याला परत एकदा मिळालंय. आता फक्त उरलेल्या भाजपच्या कार्यकर्त्यांना माझी एक नम्रतेची विनंती आहे, यापुढे जर तुम्हाला सोलापूर जिल्ह्यामध्ये भाजपकडून स्थानिक ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, आमदारकी आणि जर खासदारकी हवी असेल तर तुम्हाला एक माझा कळकळीचा सल्ला आहे आणि प्रामाणिक सल्ला आहे, एक तर तुम्ही राजघराण्यात जन्माला या, नाहीतर तुमच्या आईवडिलांना ऊसतोडीमध्ये पाठवा. त्याशिवाय आपल्या जिल्ह्यामध्ये या पक्षाकडून उमेदवारी मिळत नाही हे या ठिकाणी ठामपणे सांगू शकतो. आज या ठिकाणी प्रामाणिकपणे मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. ज्या ज्या वेळेला या जनतेच्या भावना आम्ही बघतो, प्रत्येक कार्यकर्ता हा, प्रत्येक कार्यकर्ता, दादा एकच मिनिट, दादा एकच मिनिट, दादा एकच मिनिट. प्रत्येक कार्यकर्त्याची एक भावना आहे, ती भावना मी अगदी 10 वेळेमध्ये तुम्हाला सांगतोय. अरे तुमच्या संगमाला येऊ द्या की रे, देवाचं दर्शन घेऊ द्या की रे. तुम्हाला सांगतो मी ऐकून घ्या बर का, तुम्हाला सांगतो मी ऐका बर का, त्यांचा मेवना नाही लय बेरका, तो घसरलाय धाराशिवला, तो घसरलाय धाराशिवला. विजयी ओवाळणी, विजयी ओवाळणी आहे आमच्या ताईला. मान देतो आम्ही साताऱ्याच्या गादीला, पण मत आहे तिथं तुतारीला. प्रत्यक्ष शिवबा अवतरलाय हो, प्रत्यक्ष शिवबा अवतरलाय हो, जाऊन पाहा तुम्ही शिरूरला. पुन्हा सोबती आमच्या आहे तिथं दिंडोरीला. नगर दक्षिणची ही जनता निवडून देणार निलेश लंकेला. महाराष्ट्राचा गड जिंकण्याचा मान दिलाय मोहिते पाटलांना, मान दिलाय मोहिते पाटलांना. म्हणून सांगतोय तुम्हा, तुमच्या संगमाला येऊ द्या किर, देवाचं दर्शन घेऊ द्या किर, तुमच्या संगमाला येऊ द्या किर, आघाडीमध्ये सहभागी होऊ द्या किर. हा आहे धगधगती मशाल.